लगेच मला फोटो टाका फक्त बरं का. तर महिला बोलतील तुमच्या बरोबर. तुम्ही बोलायचं, आम्ही रात्रभर उपोषण करणार.
नाव निशा ज्ञानेश्वर पोखरकर. आम्ही रात्रीचं सुद्धा उपोषणाला बसलो आहे. इथला परिसर बघा कसा आहे, किती भयंकर आहे. तरी सरकारने आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा, हीच आमची एवढी मागणी आहे. एवढी मागणी पूर्ण करावा. माझ्या पोरी सुद्धा मी घरी ठेवून इथं येऊन उपोषणाला बसले आहे. आमचा रोड लवकरात खुल्ला करून द्यावा उद्याच्या उद्या, एवढी सरकारला विनंती आहे, तेवढी पूर्ण करावा सरकारने.
मी आदिवासी समाजाची महिला आहे. माझं नाव रोशनी रवींद्र काळे आहे. आम्ही आज सकाळपासून सर्व महिला वर्ग उपोषणाला बसलेलो आहे. तर बघा किती भयानक आहे. आम्हाला संरक्षणाची अ, सक्त म्हणजे अशी जरुरी आहे का आमचं संरक्षण व्हावं, प्रोटेक्शन मिळावं, त्याच्यासाठी सरकारने आमची संरक्षणाची काळजी घ्यावी. आ- आम आमचा आमच्या मुलांना अ, घरी शेतकऱ्यांना खूप म्हणजे असा रस्ता जो आम्ही वापरत होतो ते पाणलग पाणलग क्षेत्र अ, रस्ता आहे ना, तो असा पूर्णपणे बंद केला आहे. त्याच्यामुळं आम्हाला सगळं लहान मुलं घर घरी सोडून सगळे इथं येऊन बसायला लागलेलं आहेत. यासाठी मी सरकारला एवढीच विनंती करते की अ, आमचा रस्ता लवकरात लवकर अ, खुला करावा, अशी मी सरकारला अ, कळकळीची विनंती करते.
तोपर्यंत उठणार नाही.
तोपर्यंत मी तोपर्यंत आम्ही सर्व महिला वर्ग उपोषण करणार आहे. आमचा आमचा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत आम्ही अ, इथंच बसून आमच्या न्याय हक्कासाठी लढणार आहे.
मंदाकिनी सखाराम काळे, मी आदिवासी महिला आहे. रात्रीचा आम्ही उपोषणाला बसलोय. अधिकाऱ्यांना सांगितलं, किती वाऱ्या सांगितलं, पण ते नुसतं करू करू म्हणतात. आम्हाला करू करू नको, आम्हाला करून दाखवा. तर आम्हाला एवढी भीती आहे का दिवसा वाघ फिरतात आमच्या इथं, लहान लहान मुलं सांभाळावं का काम करावं याचं काही समजत नाही. चिखलातून आमची मुलं उठत पडत शाळेत जातात. त्याच्यातून आमची एक मुलगी अडलेली होती डिलिव्हरीसाठी, किती गाड्यावाल्यांना फोन केला, कोणी आलं नाही. म्हणले तुमच्याकडे रस्ता नाही. आमची मुलगी रस्त्यात डिलिव्हरी झाली. मग याला जबाबदार कोण? काही झालं असतं तर याला जबाबदार कोण? आता पाच महिन्याचं बाळ आहे, कोणी आली नाही, एक ॲम्ब्युलन्स सुद्धा आली नाही. तर याच्यावर यांनी निर्णय घ्यावा सरकारने का आमचा रस्ता खुला करून द्यावा. आमचं किती हाल चाललं आम्हालाच माहिती आहे. यांनी डोळ्यांनी बघितलं नाही. पावसाळ्याच्या दिवसाला येऊन जावा तुम्ही, मग तुम्हाला समजून कसा रस्ता येतो. तर त्याच्यातून आम्हाला रस्ता पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याच्यात काय बदल होणार नाही आणि आम्ही इथून उठणार नाही. आम्हाला उपोषण करावंच लागणार. रात्रंदिवस आम्ही इथं लहान लहान मुलं घरी सोडून इथं बसलो येऊन. एक सात महिन्याचं बाळ टाकून मी आले इथं.
का आलोय तर आम्हाला गरज आहे रस्त्याची. करू करू म्हणतात, करती नाही, आम्हाला करूनच दाखवा.
मी आशा बाळू काळे. अं, आमच्या इथे रस्ता अडवलेला आहे. आम्हाला तो रस्ता खुला करायचा आहे. माझी सासूबाई खूप आजारी असतात. अं, त्यांना दम्याचा विक म्हणजे आजार आहे. त्यांना नेण्यासाठी आम्हाला खूप त्रास होतो. अं, दवाखान्यात नेण्यासाठी गाड्या पण रस्त्याने जात नाही आणि आम्हाला नेण्यासाठी खूप त्रास होतो आणि मग त्याच्यामुळं आम्हाला रस्ता खुला पाहिजे. अं, अशी माझी सरकारकडे विनंती आहे का लवकरच्या लवकर हा रस्ता खुला व्हावा.
माझं नाव.
माझे नाव सुनंदा पांडुरंग मध्ये. मी आदिवासी समाजाची आहे. अ, गेल्या वर्षी माझी बारावी झाली. अ, त्यामुळं आमचा रस्ता खुला करून देत नाही. त्यामुळं ह्या वर्षी मला काही कॉलेजला जाता येत नाही, जाता आलं नाही. त्यामुळं सरकारला विनंती आहे, आमचा रस्ता लवकरात लवकर खुला करून द्या, एवढीच विनंती. मी आम्ही सकाळपासून, आता अंधार झालाय, सकाळपासून आतापर्यंत उपोषणाला बस.